मित्रांनो नमस्कार. आपल्या सगळ्यांना वास्तू तथास्तूतर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा पहिला दिवस जो म्हणला जातो तो वसुबारस. अश्विन वद्य कृष्ण द्वादशीस गोवत्स द्वादशी किंवा वसुबारस असं म्हणतात. या दिवशी काय काय करायचं, वासुबारसचं महत्त्व काय हे आपण थोडं समजून घेऊयात. या दिवशी संध्याकाळी गायीची पाडसासह पूजा करावी. घरात लक्ष्मीचे आगमन होतं असं म्हणलं जातं. अंधारावर मात करून सारा परिसर प्रकाशमान करणाऱ्या दिवाळीची सुरुवात वसुबारसेपासून होते. वसु या शब्दाचा अर्थ धन किंवा द्रव्य आहे. पूर्वी गायीलाच गोधन म्हणत. ज्यांच्याकडे गायी जास्त तो श्रीमंत मानला जायचा. दिवाळी म्हणजे सगळीकडे उत्साह, आनंद आणि भरभराटीचा सण. यामध्ये सगळेजण आपापल्या पद्धतीने सुंदरपैकी दिवाळीचा सण हा साजरा करतात. लक्षात घ्या, ज्या देशांमध्ये गायी जास्त असायच्या ना तिथे सुबत्ता जास्त असायची. स्वित्झर्लंड बघा आणि भारतसुद्धा बघा, गायींना मान आहे आणि गायी भरपूर आहे. किती भरभराट आहे या देशांमध्ये. आता या जे महत्त्वाचा वसुबारस असा सण आहे, या वसुबारसा दिवशी आपल्याला नक्की गायीची पूजा करायची. गायीच्या पावलावर पाणी घालतात, हळद कुंकू अक्षदा फुले वाहतात, गायीला व तिच्या वासराला औक्षण करतात, निरांजनाने ओवळतात. मग केळीच्या पानावरती पुरणपोळी, भात, वरण असा नैवेद्य गायीला दिला जातो. आणि या ठिकाणी गायीला कोणताही या दिवशी त्रास दिला जात नाही. गायीला कुठेही धारा काढल्या जात नाहीत. गायीला खूप कुठेही असं पळवलं जात नाही. गायीचा मान राखण्याचा हा दिवस आहे. गाय म्हणजे आपली माय, लक्षात ठेवलं पाहिजे. या दिवशी मुलांना उत्तम आरोग्य सुख लाभावे म्हणून ही पूजा करायची असते. माझ्या मुलाबाळांना सुखी ठेव अशी गायीला प्रार्थना करायची. आता आपल्या घरामध्ये शक्यतो शहरामध्ये गाय वासरू मिळणं शक्य नसतं. मग गाय वासरूची प्रतिमा किंवा ब्रासमध्ये असणारी सुंदर मूर्तीसुद्धा आपण समोर ठेवावी आणि गाय वासरूचे पूजन करावे. अतिशय लाभ त्या दिवशी हा मिळतो. या दिवशी गहू आणि मूग खात नाहीत. इथे जी वसुबारसेची कहाणी आहे त्याच्यामध्ये गव्हाळे मुघाळे करावा असा उल्लेख आहे. म्हणून या दिवशी उपवास सोडताना बायका बाजरीची भाकरी, गवारीची भाजी खाऊन उपवास सोडतात. या दिवशी गाईचं दूध पित नाहीत, तळलेले पदार्थ खात नाहीत. दिवसभर उपवास केल्याने पचनशक्तीला जरा विश्रांती मिळते. तळलेला पदार्थ पचायला जड आहेत, तेव्हा लगेच पचनशक्तीवर ताण नको. या दिवसापासून थंडीला खरी सुरुवात होते. मग या दिवशी बाजरीच्या भाकरीचा देखील स्वयंपाकघरामध्ये केला जातो. आणि या दोन्हीही गोष्टी अशा आहेत की ज्याच्यामुळे उष्णता वाढते आणि थंडीही सहन व्हायला सुरुवात होते. या दिवसापासून घरामध्ये तुळशीपुढे पणत्या लावणे, रांगोळी काढणे, आकाशदिवे लावणे, आकाशकंदिलाची पूजा करून आकाशकंदील लावणे हे सुरू होतं. खरोखरी दिवाळी म्हणजे आयुष्यातला एक सर्वात महत्त्वाचा सण मित्रांनो, जो आपण कुटुंबासहित सुंदरपैकी छान साजरा करायचा. आकाशकंदील जो आपण लावतो ना या दिवशी, तो एक महिना म्हणजे त्रिपुरी पौर्णिमेपर्यंत तरी ठेवायचा आहे. काही लोकांकडे धनत्रयोदशी दिवशी आकाशकंदील लावतात, पण आम्ही तरी वसुबारसच्या आदल्या दिवसापासनं ते पौर्णिमेपर्यंत नक्कीच आम्ही हा चालू ठेवतो आपल्या घरातला आकाशकंदील. वसुबारस पूजा कशी करायची याची थोडीशी माहिती आपण घेऊयात. लक्षात घ्या, गाईच्या शेणामध्ये गंधकाचे प्रमाण जास्त आहे, त्यामुळे गाईच्या शेणाने जमीन सारवल्यास मुंग्या झुरळे कमी होतात. शुभ कार्याच्या प्रसंगीसुद्धा गोमूत्र शिंपडण्याची पद्धत आहे. यात गंधक असल्यामुळे निगेटिव्ह ज्या लहरी आणि जे काही दूषित असे व्हायब्रेशन्स आहेत ते निघून जातात. वसुबारसेच्या दिवशी गोठा स्वच्छ करून तिथे दिवा लावण्याची पद्धत आहे. पण आपल्या घरी आज गाय नसेल तर गाय वासरीची जी मूर्ती आहे, अनेकांनी वास्तू तथास्तु ऑफिसमधनं घेतलेली आहे, त्याचीही पूजन करू शकता. आता पूजेची तयारी काय, तर तांब्याभर पाणी, हळद कुंकू, अक्षदा, गंध, जमल्यास चाफ्याच्या फुलांचा हार, औक्षणाची तयारी, तांबण निरांजन, 2 वाती, अक्षदा सुपारी, नैवेद्यासाठी पुरणपोळी, वरणभात, नैवेद्यासाठी बाजरी व गूळ, हे सगळं तयारी करून घ्यायची आहे. हळद कुंकू, अक्षदा, फुलं तर ही आलेलीच आहेत. त्याच्याबरोबर गाय ही लक्ष्मी स्वरूप आहे, म्हणून या दिवशी चाफ्यांच्या फुलाला खूप महत्त्व आहे. चाफ्यांच्या फुलांचा हार गायीला घालायचा. लक्ष्मीला चाफा, सोनचाफा, पिवळे शेवंतीची फुले ही फार प्रिय आहेत. कुलस्वामिनी अंबेजोगाई योगेश्वरी हिला सुद्धा सोनचाफा खूप प्रिय आहे. या सर्व साहित्यासहित आपण पाटावरती ही गाय वासरूची छोटीशी मूर्ती ठेवावी, मनोभावे पूजा करावी आणि मनोकामना सिद्धीस जावी यासाठी आपण मनोकामना पहिल्यांदा करणं गरजेचं आहे की माझ्या घरात सुखशांती, समृद्धी, समाधान लाभत आहे, माझ्या घरामध्ये मुलाबाळांना उत्तम आयुष्य लाभत आहे, माझ्या घरात सर्व गोष्टी काही छान छान होत आहेत आणि तुझ्या कृपेने हे गोमाते माझ्या घरामध्ये सगळ्यांचं आरोग्य उत्तम राहत आहे, अशी आपण प्रार्थना करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, संतती, संपत्ती आणि आरोग्य देणारी अशी ही वसुबारसाची पूजा आपल्याला मनोभावे घराच्या पूर्व दिशेला मुख करून करणं खूप गरजेचं आहे. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा वसुबारस आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभम भवतु.